नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
आविष्कार स्पर्धेचे शासकीय महाविद्यालय धुळे येथे दोन हजार बावीस या कालावधीत विद्यापीठ स्तरीय आंतर महाविद्यालयीन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक डॉक्टर आशुतोष पाटील यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. स्पर्धेचे निरीक्षक म्हणून राहुरी कृषी विद्यापीठातील डॉक्टर अतुल अत्रे तर प्रमुख पाहुणे राहुरी कृषी विद्यापीठाचे अधिकारी डॉक्टर महावीर सिंग चव्हाण हे उपस्थित होते. सदोतीस कृषी व कृषी संलग्न महाविद्यालयातील पदवी शिक्षण आणि आचार्य पदवीचे शिक्षण घेणारे दोनशे ऐंशी विद्यार्थी विद्यार्थिनी या स्पर्धेत भाग घेऊन माहिती दिली. महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सी डी देवकर यांनी दिली. पोस्टर्स, मॉडेल, विविध पदार्थ याद्वारे विद्यार्थ्यातून सर्वोत्कृष्ट संशोधन आणि कल्पना करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करून निवड केली जाते, असे डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी कृषी महाविद्यालयातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
In the combination of smart plus integrated farming, both combination can lead to a getting of a desired outcome. So some uh, traditional methods that uh, farmers are following, the traditional agriculture, and in that some I T K, indigenous technology knowledge, when given to the farmer, then sure that their production can be increased day by day. And nowadays climate change is one of the most
me agriculture college धुळ्याचा विद्यार्थी आहे. मी हे बाजरीचे बिस्किट्स बनवले आहे, ज्याला की पर्ल मिलेट म्हणतो आपण. आणि हे बाजरीचे बिस्किट जे बनवले आहे, याच्यामध्ये आयर्न म्हणजे लोहाचं प्रमाण जास्त आहे, जेणेकरून आपल्या ज्या गरोदर महिला असतात त्यांच्यात लोहाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात येतं. ते वाढवण्यासाठी किंवा जे पाच वर्षापेक्षा लहान मुलं असते त्यांच्यामध्ये जे प्रमाण वाढवण्यासाठी हे बिस्किट त्यांना उपयुक्त येतील. आणि
विद्यापीठामध्ये गेल्या वर्षी म्हणजे कोरोनाच्या आधीचा मला वाटतं एखाद्या आविष्कारमध्ये एका मुलीने केलं होतं की जेव्हा एखाद्या मॉलमध्ये आपण जातो, एखाद्या कपडे घेण्याच्या दुकानात जातो, बरोबर आहे, तर तिथं चेंजिंग रूम असते, आपण कपडे घालून पाहतो, तर तिथं खरंच काही कॅमेरे लावलेले नाहीत ना छुपे, याचा शोध कसा घेऊ घेता येऊ शकतो, याच्याकरता तिने एक मशीन डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याची ते का सुचलं तिला तिला विचारलं तर तर तसा एक प्रसंग तिच्या बहिणीसोबत मैत्रिणीसोबत असा घडलेला होता आणि म्हणून त्याच्यातनं ती सुरुवात झालेली. आणि म्हणून हे महत्वाचं आहे की आपण आपल्या दैनंदिन गरजांमधून, दैनंदिन प्रश्नांमधून संशोधन करू शकतो. तर मी
आविष्कार हा कार्यक्रम आपण घेणार का?
तर मी सांगितलं हो, कारण मला वाटत होतं की आपण निश्चितच याचं नियोजन चांगल्या प्रकारे करू आणि आज सुद्धा आपल्याला इथून गेल्यानंतर आपल्याला दिसेलच. आता फक्त उद्घाटन समारंभ म्हणजे काय आपण मांडणी केलेली आहे, या ज्या वेगवेगळ्या सात थीम आहेत अतिशय उत्कृष्टपणे मुलांना मांडता येतील अशा प्रकारे आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. त्या करण्यामागे हेतू असा होता की आविष्कारमध्ये भाग घेणारे मुलं हे संशोधक वृत्तीचे असतात आणि त्यांनी जाताना इथून निश्चितच चांगलं काही इथून घेऊन जावं ही एक मोठी अपेक्षा होती. आणि मी पर्सनली सर सर्वच महाविद्यालयांना विनंती केली की आपले विद्यार्थी पाठवा. इव्हन काल रात्रीपर्यंत, आज सकाळी सुद्धा हे जे माझ्या महाविद्यालयात राहिले होते त्यांना मी विनंती केली तुम्ही गुगल फॉर्म नसेल भरला तरी चालेल, पण विद्यार्थी पाठवा. जरी विद्यार्थ्यांना बक्षीस नाही मिळालं तर त्यांना निदान पाहता येईल आणि कमीत कमी पुढच्या वर्षी तुमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल.
जे आहे यांनी दोन हजार सहा पासून माजी राज्यपाल जे आहेत यांच्या संकल्पनेतून हा आविष्कार हा जो आहे हा स्पर्धा विद्यार्थी महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये होण्याच्या दृष्टीने त्याच्यातनं जे चांगले मार्गदर्शक आहेत असे चांगले संशोधक तयार व्हावेत आणि त्या संशोधनातनं शेतकऱ्यांना काय फायदा करता येईल का किंवा तर निव्वळ शेतकऱ्यांनाच नव्हे तर अनेक असे काही कारखानदार जर असतील, नवीन नवीन उपक्रम याच्यामध्ये असतील. याच्यामध्ये सहा कॅटेगरीज ज्या आहेत त्या सहा कॅटेगरीज आणि त्याच्यात आता तीन लेवल्स केलेले आहेत. पहिल्यांदा चार लेवल होते, त्याच्यामध्ये यू जी म्हणजे अंडर ग्रॅज्युएटला होतं, पोस्ट ग्रॅज्युएट होतं, नंतर त्याच्यामध्ये डॉक्टरेट होतं आणि टीचर. तर आता टीचरच्या याच्यातनं ती कॅटेगरी राहिली नाही, म्हणून ह्या लेवल ज्या आहेत त्याच्यातनं सर्वांना संधी मिळावी. महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या जो बौद्धिक त्यांचा जो I Q असेल त्याप्रमाणे ते स्वतः वेगवेगळे तयार करतात. आता यामध्ये इथे जे दहा जिल्ह्यातनं महात्मा फुले कृषी विद्यापीठातनं जे दहा जिल्हे आहेत याच्या अंडर जे काही महा महाविद्यालय आहेत, प्रत्येक महाविद्यालयातनं जे विद्यार्थी जे आहेत हे सहा जे सिक्स कॅटेगरीज आहेत वेगवेगळ्या लेवलमधून इथे आलेले आहेत आणि आता याच्यातनं ते आपलं प्रेझेंटेशन करतील. मग याच्यामध्ये पोस्टर प्रेझेंटेशन पण असेल किंवा असं काही इनोव्हेटिव्ह काही नवीन संशोधन असेल जे संशोधन शेतकऱ्यांना पण उपयोगी पडू शकतं किंवा कारखान्याकडनं उद्योग उद्योग स्वतः तयार व्हावे, स्वतःचा व्यवसाय रोज रोजगार पण त्यांनी केला पाहिजे, असं चांगली संकल्पना यामधून जे आहे राज्यपाल भवनाने केलेली आहे. आता याच्यातनं ही जी आंतर सध्या आंतरमहाविद्यालयीन आहे, आंतरमहाविद्यालयांच्या मधून आता जे आता चांगले त्या प्रोजेक्ट जे असतील, जे बेनिफिशियल आहेत, इनोव्हेटिव्ह आहेत, शेतकऱ्यांना असतील, कारखानदारासाठी असतील, तर ह्या समाजाला उपयोगी पडणारे सुद्धा काही त्याच्यामध्ये काही प्रॉडक्ट असतील, कारखानदारी स्वतः तिकडं तयार करू शकतात स्मॉल स्केलमध्ये, असे याच्यातनं निवडून मग आता जे पुण्यामध्ये याचं आंतर म्हणजे राज्यस्तरीय जे आंतरविद्यापीठ सर्व महाराष्ट्रातील जेवढे विद्यापीठ असतील त्या विद्यापीठांमधले असेच मुलं प्रत्येक आंतरमहाविद्यालय त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात येतील. तसं आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे जे विद्यार्थी आहेत त्याच्यातनं आंतरमहाविद्यालय निवडले जातील प्रत्येक सहा कॅटेगरीमधून. तर ते नंतर आता एक विद्यापीठाचा संघ निर्माण होईल आणि ते विद्यापीठ संघ त्या जे अखिल राज्यस्तरीय जे असेल आंतरविद्यापीठ त्याच्यामध्ये सहभागी.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.